कैसा हराया?
कैसा हराया? मुंब्र्याच्या स्टेजवरून जेव्हा 23 वर्षांची एक तरुण मुलगी हा सवाल विचारत होती, तेव्हा समोर हजारोंचा जनसागर टाळ्यांच्या कडकडाटात तिला दाद देत होता. हे आव्हान साधं नव्हतं. हे आव्हान होतं राष्ट्रवादीचे दिग्गज नेते जितेंद्र आव्हाड यांच्या बालेकिल्ल्याला. ज्या मुंब्र्यात आव्हाडांची एकहाती सत्ता मानली जायची, तिथे एका मुलीने MIMचा पतंग असा काही उडवला की अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष या निकालाकडे लागलं. ही मुलगी म्हणजे सहर शेख. ठाणे महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 30 मधून दणदणीत विजय मिळवून सहर शेख यांनी आव्हाडांच्या सत्तेला थेट हादरा दिलाय. पण हा संघर्ष सुरू कसा झाला, सहर शेख यांनी आव्हाडांना कसं नमवलं, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. sahar shaikh यांना राजकारण नवं नाही. त्यांचे वडील yunus shaikh हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेपासून जितेंद्र आव्हाडांचे खंदे समर्थक आणि मुंब्रा ब्लॉक अध्यक्ष होते. 23 वर्षांची ही जुनी मैत्री मुंब्र्याच्या राजकारणात सर्वश्रुत होती. पण यंदाच्या महानगरपालिका निवडणुकीत या मैत्रीला तडा गेला. yunus shaikh यांनी आपली उच्च शिक्षित मुलगी सहरसाठी राष्ट्रवादीकडून उमेदवारी मागितली होती. sahar shaikh यांच्या दाव्यानुसार आव्हाडांनी आधी शब्द दिला, नावही जाहीर केलं, पण शेवटच्या क्षणी त्यांना डावलण्यात आलं. अर्जाच्या शेवटच्या दिवसापर्यंत त्यांना तात्काळ ठेवण्यात आलं. सहर म्हणाली की हा फक्त माझा विश्वासघात नव्हता, तर वडिलांच्या 23 वर्षांच्या निष्ठेचा अपमान होता. जेव्हा राष्ट्रवादीने तिकीट नाकारलं तेव्हा शेख कुटुंबासमोर दोन पर्याय होते, एकतर शांत बसणं किंवा बंड करणं. sahar shaikh यांनी बंडाचा झेंडा हाती घेतला. ज्यावेळी त्या फॉर्म भरायला गेल्या तेव्हा त्यांच्या समोर काँग्रेस आणि MIMचे नेते AB form घेऊन उभे होते. सहर म्हणाल्या की त्या क्षणी मला MIMची ऑफर ही अल्लाने पाठवल्याचा भास झाला. त्यांनी MIMचा पतंग हातात घेतला आणि मुंब्र्यात MIMची लाट निर्माण केली. निवडणुकीचे निकाल लागले आणि मुंब्र्यात भूकंप झाला. तब्बल 5299 मतांच्या फरकाने sahar shaikh यांनी विजय मिळवला. केवळ स्वतःच नाही तर आपल्या प्रभागातील MIMचं संपूर्ण पॅनल त्यांनी निवडून आणलं. आव्हाडांनी माझी एक उमेदवारी कापली, मी त्यांचे 4 नगरसेवक पाडले, असं sahar shaikh यांनी ठणकावून सांगितलं. विजयानंतर sahar shaikh यांचे एक विधान सोशल मीडियावर वाऱ्यासारखं पसरलं. त्या म्हणाल्या, संपूर्ण मुंब्रा हिरव्या रंगाने व्यापून टाकू. त्या नेमकं काय म्हणाल्या ते पाहूया.
अब मेरी गुजारिश है आप सबसे कि आने वाले 5 साल बाद भी जब इलेक्शंस होंगे इंशाल्लाह, आप लोगों को उस इलेक्शन में इससे भी बड़ा मुंह तोड़ जवाब उनको देना है. पूरे के पूरे मुंब्रा को ग्रीन कलर से ऐसे रंगना है कि इन लोगों को यहाँ से बुरी तरह से पछाड़ के भेजना है इंशाल्लाह.
हर एक कैंडिडेट इंशाअल्लाह 5 साल बाद सिर्फ और सिर्फ MIM का आएगा, क्योंकि अब इलेक्शन में आप मजलिस की ताकत समझ चुके हैं और ये ताकत हमको अल्लाह से आती है.
यावरून विरोधकांनी त्यांच्यावर धर्मांधतेचे आरोप केले, पण सहर शेख यांनी याला सडेतोड उत्तर दिलं. त्या म्हणाल्या, हिरवा हा माझ्या पक्षाचा रंग आहे, जर पक्षाला दुसरा रंग असता तर मी त्या रंगाचं नाव घेतलं असतं. त्यांनी स्पष्टीकरण देताना नेमकं काय म्हटलंय ते सुद्धा आपण पाहूया.
मेरे पार्टी का झंडा हरा है. अगर मेरे पार्टी का झंडा भगवा होता तो मैं ये बोलती कि भगवा करून टाकून, <laughs> बट वो नहीं था. ऑरेंज कलर का अनफॉर्चुनेटली नहीं है. MIM का झंडा ग्रीन कलर का है, तो ग्रीन कलर है तो ग्रीन बोला जाएगा. अब इसको उनकी पार्टी से ये जो भी चीजें आ रही है, आप देखो, अच्छाई जब उभर के आती है ना तो उसकी टांग खींचने के लिए पीछे लोग लग जाते हैं. तो अब 3 दिन भी नहीं हुआ इलेक्शन जीतकर और इन्होंने धार्मिक राजनीति का गेम चालू कर दिया है. तो ये रिलीजियस पॉलिटिक्स जो है इनके तरफ से किया जाता है, वही किया जा रहा है. जबकि मेरा जो स्टेटमेंट था वो पॉलिटिकल पार्टी लेवल पे था, प्योरली पार्टी लेवल का स्टेटमेंट था. उनके झंडे का कलर कुछ और है, मेरे झंडे का कलर कुछ और है, तो मैं मेरी पार्टी का ही प्रचार करूंगी. तो मैं बोलूंगी कि मैं चाहती हूँ कि मुंब्रा को हिरवा रंग में रंग दो. अगर भगवा होता तो बोला जाता कि भगवा में रंग दो.
केवळ सहरच नाही तर त्यांचे वडील युनुस शेख यांनीही आव्हाडांवर शेलक्या शब्दांत टीका केली. आव्हाडांना झुटा जितेंद्र म्हणत त्यांनी थेट घरासमोर येऊन पतंग उडवण्याचं आव्हान दिलं. मुंब्र्यात नोटाला मिळालेली 12,000 मतं हा देखील आव्हाडांविरुद्धच्या संतापाचाच परिणाम असल्याचं सहर शेख मानतात. सहर शेख आता केवळ एक नगरसेविका राहिलेले नाहीत, तर त्या मुंब्र्यातील MIMचा चेहरा बनल्यात. इम्तियाज जलील यांनीही त्यांचं कौतुक करत त्यांना मुंबईचा चेहरा म्हणून संबोधले. शिक्षण आणि आरोग्याच्या प्रश्नावर काम करण्याचा सहर यांचा मानस आहे. पण एक गोष्ट मात्र नक्की की सहर शेख यांच्या या विजयाने जितेंद्र आव्हाडांच्या बालेकिल्ल्यात आता आगामी विधानसभा निवडणुकीसाठी धोक्याची घंटा वाजली. मुंब्र्याचा हा राजकीय संघर्ष आता कोणत्या वळणावर जातो हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. दरम्यान या सर्वाबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्रला सबस्क्राईब करा. धन्यवाद.